नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोठ्या साईजचं म्हणजेच forty eight साईजचं perfect cutting बघणार आहोत. या कटिंगमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स असणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या मापाचं जर तुम्हाला perfect cutting जमलं तर तुम्हाला तुम्हाला कोणत्याही मापाचं कटिंग हे परफेक्ट जमू शकतं. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
आता इथे ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा इंच आहे, तर चौदा इंचावरती एक मार्किंग करायचं आणि प्लस एक इंच, एक पंधरा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पंधरा इंचावरती आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची. आता ही झाली ब्लाऊजची पूर्ण उंची. याच्यावरतीच आपल्याला शोल्डर गळा रुंदी टाकायची आहे. शोल्डर आहे यांचं सहा इंच, सहा इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच. आता या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे, तर मुंडा आहे साडेसहा इंच. आता या मुंड्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची, त्यासाठी इथे अशी आडवी लाईन आखून घ्यायची शोल्डरवरती, सॉरी मुंड्यावरती, आणि मुंड्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची. आता इथे छाती घडी आहे अठ्ठेचाळीस इंच, तर अठ्ठेचाळीसचा चौथा भाग हा बारा इंच येतो, त्यामुळे बारा इंचावरती एक मार्किंग करायची आणि प्लस पुढे दीड इंच. हे बघा इथे हे दीड इंच उरलेलं आहे तेवढं, आणि हे लाईन अशी आखून घ्यायची. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार इथून दीड इंचावरती द्यायचा आहे आणि हा जो मुंडा आहे त्याचा मध्य करायचा आहे. टेप फक्त इथं असा दुमडा करायचा आहे, तिथं एक मार्किंग करायची आहे आणि हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट जुळवून घेऊन मुंड्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण मागच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे. आता इथे मागचा भाग आहे हा, म्हणून आपल्याला मागच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. मागचा गळा किती आहे? दहा इंच, दहा प्लस अर्धा इंच, साडे दहा इंचावरती मार्किंग करायची. इथे खाली तुम्ही गळ्याची रुंदी वाढवू शकता, अडीच पावणे तीन करू शकता. हा ब्लाऊज थोडा साईजने मोठा आहे, त्यामुळे इथे तीन वरती मार्किंग करून हा चौकोन आखून घ्यायचा आहे असा, आणि इथं अर्धा इंचावरती मार्किंग करून गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. हे बघा इथं आपोआप खाली ब्रॉड झालेला आहे आणि वरती असा जुळवून घ्यायचा आहे. वरती इथं अजिबात वाढवायची नाहीये गळा रुंदी. हा इथे आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता इथं असं कट करून घ्यायचं आहे. करा बंद. तयार आहे. आता याच्यावरूनच आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे. इथं आत्ताच हा गळा कट करायचा नाहीये, पुढचा भाग काढून झाल्यानंतर हा गळा कट करायचा आहे. आता हा दुसरा पेपर घ्यायचा. दुसरा पेपर घेतल्यानंतर खाली असं एक इंच इथे सोडायचंय, एक इंच असं सोडायचं आहे, म्हणजे पुढच्या भागामध्ये अजून एक इंच आपण ऍड केलेले.
कट करा, कट करा. हे बघा, आता इथे आपण एक इंच वाढवून घेतलेले, त्याच्यावर हा भाग जसा आहे तसा ठेवायचा आहे आणि हा पूर्ण आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं हा भाग आखून घेतलेला आहे. आता हा समोरचा भाग असल्यामुळे आपल्याला इथं पुढचा गळा आणि पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार देताना काय करायचं, जेवढा मुंडा आपण घेतलेला होता तेवढा मुंडा परत टाकायचा आहे. साडेसहा इंच घेतलेला होता मुंडा आपण आणि इथं असा हा मुंडा जुळवून घ्यायचा आहे आणि इथून परत एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि फक्त हा गोल आकार जुळवून घ्यायचा आहे. म्हणजे हा इथे आपल्याला पुढचा मुंडा मिळून जातो आणि हा जो मागचा मुंडा आहे त्याच्यावर अशी खाट मारायची. आता इथे आपल्याला गळा रुंदी सव्वा दोन इंच टाकायची, जेवढी तुमची गळा रुंदी आहे तेवढी टाकायची आणि जेवढा पुढचा गळा आहे तेवढा टाकायचा आहे. तर पुढचा गळा किती आहे, साडेपाच इंच प्लस अर्धा इंच, मग सहा इंचावरती मार्किंग करायची. आता इथेही या बाजूला गळ्याच्या खालच्या बाजूला गळा रुंदी वाढवून घ्यायची आपल्याला. इथेही आपण तीन इंच घेणार आहोत. खाली गळा आपल्याला ब्रॉड पाहिजे आणि हा चौकोन गळ्याचा आखून घ्यायचा आहे आणि पाऊण इंचावरती मार्किंग करून गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. हे बघ, अशा पद्धतीने हा झाला पुढील गळा. आता आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे. तर क्रॉस पट्टी ही बटन पट्टीकडे साडेतीन इंच आणि इकडे कमरेच्या साईडला अडीच इंच असं घ्यायचं आहे. आणि आता क्रॉस पट्टीला आकार व्यवस्थित येण्यासाठी हा जो पॉइंट आहे आपण साडेतीन वर घेतलेला तो इथं पाच इंचाला जुळवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आकार दिला क्रॉस पट्टीला तर क्रॉस पट्टीचा आकार कधीच चुकत नाही. आता आपल्याला इथे टक्स घ्यायचे आहेत. हा मेन टक्स, मेन टक्स ही इथे पाच इंचावरतीच घेतलेला आहे बघा आपण. आता इथे इथे पाच इंचावरती घ्यायचा आहे. उंचीला अडीच इंच घ्यायचा आहे आणि ही थोडी साईज मोठी आहे त्यामुळे आपण साईडला एक एक इंचाने वाढवून घेत आहोत हा टक्स. रुंदीला हा टक्स आपण एक एक इंचाने वाढवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्या टक्स मधलं जे अंतर आहे ते आपण दोन दोन इंच ठेवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हे अंतर ठेवायचे, अशा पद्धतीने. आता एक टक्स हा इकडे बटन पट्टीकडे जाणार, एक टक्स हा मुंड्याकडे जाणार आणि एक टक्स हा साईडला जाणार.
हे झालं फोर टक्सचं परफेक्ट टक्स पॉइंट. बस आपण कट करून घेऊया. जसं आखलं होतं त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचंय. आता हा पाठीमागच्या भागाचा पण गळा कट करून घ्यायचा. आता हा टक्स आपण एक एक इंचाचा घेणार आहे, म्हणजे इथं कसं दोन इंच कपडा जाणार आहे आपला, तर तो या बाजूला आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. नाही वाढवलं तर इथे आपल्याला कपडा कमी पडणार आहे कमरेच्या साईडला, कारण इथे दोन इंच कपडा कमी होणार आहे. तर त्यासाठी काय करायचंय, हे दोन इंच इथं वाढवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं दोन वर मार्किंग करायची आणि इकडे अर्धा इंचावरती मार्किंग करायची. हे आपलं तयार माप होतं पहिलं, आणि याच्यामध्ये आता आपल्याला इकडे हा साईडला कपडा वाढवून घ्यायचा आहे. असं क्रॉसमध्ये हा कपडा वाढवून घ्यायचा आहे, तरच तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट येणार आहे, नाहीतर कमरेच्या साईडला खाली हा कपडा कमी पडणार आहे. तो कसा कमी पडणार आहे तो बघूया आपण. हे बघा, इथं असं टक्समध्ये हे एवढं जाणार आहे ना, त्यामुळे कमी पडणार आहे. हे बघा, हा भाग हा एवढाच होणार आहे आणि कमरेची साईज या म्हणजे कस्टमरची मोठी आहे, त्यामुळे ही ट्रिक्स वापरणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचा एवढा कपडा साईडला वाढवून घेतला पाहिजे, तेव्हाच हा परफेक्ट आपला ब्लाऊज तयार होणार आहे. बाहीची पूर्ण उंची इथे साडेआठ इंच आहे. हा साधा ब्लाऊज आहे त्यामुळे दीड इंच एक्स्ट्रा असं दहा इंचावरती मार्किंग करायचं. दहा इंचावरती अशी लाईन आखून घ्यायची. आणि आता इथे आपल्याला बाही रुंदी काढायची, तर आता बाही रुंदी ही छातीगडीवरून काढायची. आता ही यांची तयार छातीगडी बारा इंच आहे, त्यामुळे बाही रुंदी ही आपल्याला बारा इंच घ्यायची आहे. इथे बारा इंच करून हा चौकोन आखून घ्यायचा आहे. आता कॅप हाईट काढायची इथे आपल्याला. कॅप हाईट कशी काढायची, तर बारा इंचामध्ये परत अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे साडेबारा इंच. आणि साडेबारा इंच कसं मोजायचं, इकडे पूर्ण उंचीकडून असा टेप तिरका ठेवायचा आहे, जिथे बारा भरल तिथं मार्किंग करायची. ही झाली आपली कॅप हाईट. अशा पद्धतीने कॅप हाईट काढायची.
आणि कॅप हाईटवरती अशी लाईन आखून घ्यायची. लाईन आखल्यानंतर दोन इंचानी आतमध्ये यायचे आणि हा जो उरलेला भाग आहे त्याचा मध्य करायचा आहे. मध्य कसा करायचा, हा फक्त टेप उलटा म्हणजे पल दुमडायचा आहे आणि हे जे वरचं अंतर आहे ते त्याचे तीन भाग करायचे. हे बघा तीन इंच आहे, त्यामुळे एक वर एक लाईन आणि दोन वर दुसरी दुसरा पॉइंट असे हे तीन भाग करून घ्यायचे. आणि आता आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. आता बाहीचा आकार हा आपला बाहेरचा आकार द्यायचा आहे अगोदर, त्यामुळे इथून सुरुवात करायची, हा पॉइंट आणि हा पॉइंट जुळवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि बाहीचा आकार दुसरा आकार देताना हा हा जो अंतर आहे त्याचा मध्य करायचा, तिथे एक मार्किंग करायची आणि बाहीचा दुसरा आकार द्यायचा आहे या पॉइंटमधून या पॉइंटमध्ये आणि इथं सरळच अशा पद्धतीने हा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता दंडघेर आहे आठ इंच, आठ इंचावरती एक मार्किंग करायची आणि प्लस पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, दहावरती एक मार्किंग केलेली. आता हे झालं आपलं बाहीचं फिटिंग आणि हे झालं बाहीचं शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने इथं बाहीचं पूर्ण drafting झालेले. कट करा. आता आपण बाही कटिंग करून पाहूया. हे बघा जसं आखलं होतं तसं आपण बाहेरच्या बाहेरच्या बाजूने कट करायचं आहे. बाहेरचा मुंडा अगोदर कट करून घ्यायचा आहे. इथं मध्यावरची नॉचेस मारायचा आहे, कारण हा मध्य काढला तर आपल्याला बाही जोडताना ते सोपं जातं. त्यानंतर अशी बाही पूर्ण फोल्ड करायची आहे आणि मग आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने इथे आपलं फोर्टी फोर्टी एट साईजचं perfect cutting व बाहीचंही perfect cutting झालेलं आहे.
पूर्ण दिसतंय.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.